नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण पाहत आहोत one verb many sentences. One verb many sentences, एक क्रियापद अनेक वाक्य, एक क्रियापद अनेक वाक्य. तर बघूया आपण bring, B R I N G, bring. Bring म्हणजे आणतो, आणतेस, आणू, आणा, आणतात, आणते, आणतोस, आणतो, आणतेस, आणू, आणा, आणतात, आणते, आणतोस, अशा वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ याचे होत असतात. अशा प्रत्येक क्रियापदाचे असे अर्थ होत असतात. प्रत्येक क्रियापदाचे समजा थ्रो असेल, T H R O W, throw म्हणजे फेक, फेका, फेकतेस, फेकतोस, फेकते, फेकतो, फेकतात, असे अर्थ अनेक होत असतात. मग आता आपण बघूया एक वाक्य, वन verb many sentences, एक क्रियापद अनेक वाक्य. व्हिडिओ पूर्ण पहा, सविस्तर व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याने तुम्हाला ज्ञान मिळेल. अर्धा व्हिडिओ पाहू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि माझे दोन चॅनल आहेत, एक Jay Malhar information and other, तर दुसरं आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा. या दोन्ही चॅनलमध्ये मनो मनोरंजक व्हिडिओ आहेत, शैक्षणिक व्हिडिओ आहेत, विविध बाबीचे, विविध विषयाचे ज्ञानदायक, प्रेरणादायक, मार्गदर्शनपर व्हिडिओ आहेत. म्हणून तुम्हाला याची चांगली माहिती मिळेल. म्हणून सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्याने कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. तर आपण बघूया एक क्रियापद अनेक वाक्य. बघा आता समजा आता आपण लिहिलं ती ती पुस्तक आणते, ती पुस्तक आणते, आणते पुस्तक. मग आता बघा ती, ती काय सब्जेक्ट, ती काय सब्जेक्ट. सब्जेक्ट कसा ओळखायचा? हून प्रश्न विचारून आपल्याला सब्जेक्ट ओळखता येतो. कशाने? हुने. हून प्रश्न विचारला की आपल्याला सब्जेक्ट मिळतो. आणि आता क्रियापद कसं ओळखायचं? ही रचना असते बघा, V one S plus V one plus O oblique C. या रचनेमध्ये एस म्हणजे कर्ता, सब्जेक्ट, एस म्हणजे सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, ओ म्हणजे ऑब्जेक्ट कर्म, किंवा सी म्हणजे पूरक कॉम्प्लिमेंट.
आता बघा, जेव्हा व्हॉट आणि हुमनं प्रश्न विचारला जातो, जेव्हा व्हॉट आणि हुमनं प्रश्न विचारून जे उत्तर येतं तेव्हा वाक्यात कर्म असतं, आणि जेव्हा व्हॉट आणि हुमनं प्रश्न विचारून कर्म येत नाही तेव्हा वाक्यात पूरक असतं. बघा आता, आता ती पुस्तक आणते. आता मग याला आपण ती म्हणजे काय? सब्जेक्ट आहे. हा आहे सब्जेक्ट. ती ती काय आहे? सब्जेक्ट आहे. सब्जेक्टची सुरुवात नाऊन किंवा प्रोनाऊननी होत असते, म्हणजे नाम किंवा सर्वनामानी होत असते. आणि सब्जेक्ट आपल्याला हुमनं प्रश्न विचारून मिळवता येतो. आणि हे क्रियापद, क्रियापद म्हणजे क्रिया घडणारी घटना, ज्याच्यात क्रिया घडते, ॲक्शन घडते ते क्रियापद असते. आणते, जाते, फिरते, बस, हा सगळे क्रियापद आहेत. बीट, टेक, थ्रो, लिसन हे सगळे क्रियापद आहेत. आता बघा क्रियापद झालं, आता कर्म मग मधातलं काय म्हणजे आता मग याला कर्म ओळखण्यासाठी आपल्याला व्हॉट किंवा हुमनं प्रश्न विचारायचा. विचारले हे कर्म ओळखण्यासाठी आपल्याला व्हॉट किंवा हुमनं प्रश्न विचारायचा. व्हॉट किंवा हुमनं प्रश्न विचारून आपला कर्म मिळवता येतं. आता बघूया आपण तिला काय दिलं मग शी. आता मग आणते ब्रिंग्स. इथे यस का लागलं? हे कर्ता एकवचनी आहे म्हणून ते यस लागते. कर्ता एकवचनी आहे म्हणून यस लागते. ते एस ई एस लावण्याचे नियम आपण नंतर बघणार आहोत. शी ब्रिंग्स, आता काय मग a book. She brings a book. हे झालं आपले एक वाक्य. आता याच्यापासून आपलं दुसरं वाक्य बनता येते. बघा दुसरं, आता समजा आपण घेऊ तो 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 गहू आणतो. तो काय आणतो? गहू आणतो. He brings he brings wheat. तो काय आणतो? गहू आणतो. He brings wheat. तो काय आणतो? गहू आणतो. He brings S लागते. अजून समजा दुसरं, राजू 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 डब्बे आणतो. राजू डब्बे आणतो. बघा, राजू ब्रिंग्स बॉक्सेस. बघा राजू काय आणतो? डब्बे आणतो. राजू ब्रिंग्स बॉक्सेस. असे असं एक क्रियापद घेऊन आपल्याला अनेक वाक्य तयार करता येतात. फक्त क्रियापद बदलायचं नाही, बाकी सगळं बदलायचं. फक्त क्रियापद बदलायचं नाही, बाकी काय करायचं? सगळं बदलायचं. आता आपण हे झालं आपलं तिसरं वाक्य. तर आपण आता चौथं वाक्य घेऊ. आता बघा याचा चांगला अभ्यास करा, याचा सविस्तर अभ्यास करा, चांगला अभ्यास करा, पूर्ण व्हिडिओ पहा, याचा चांगला अभ्यास करता करा आणि तुम्हाला तुमच्या मनाने क्रियापद घेऊन अनेक वाक्य तुम्हाला बनवता येतात. फक्त क्रियापद बदलायचं नाही, बाकी सगळं बदलायचं. सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट बदलायचं, क्रियापद मात्र बदलायचं नाही. बघा आता दुसरं वाक्य घेऊ आपण. किती नंबरचं? आपण चार नंबरचं वाक्य घेऊ. ते ते खुर्च्या आणतात. ते खुर्च्या आणतात. बघा, ते दे they bring. आता इथे एस लागत नाही कारण हे अनेक वचनी आहे. ते काय अनेक वचनी म्हणजे एस लागत नाही. They bring chairs. आता इथे चेअर्स का आला, इथे एस का लागला? कारण अनेक खुर्च्या आहेत. किती खुर्च्या आहेत? अनेक खुर्च्या. खुर्ची आहे का फक्त नाही, खुर्च्या आहेत. म्हणून ते ते they bring chairs. काय खुर्च्या आणतात असं. आता आपण हे झालं चौथं वाक्य, आपला पाचवं पाचवं सुद्धा बनवू. पाचवं इकडे बनवूया. बघा, शीतल शीतल कपडे आणते. शीतल कपडे आणते. शीतल काय आणते? कपडे आणते. बघा, शीतल ब्रिंग्स. आता इथे एस लागणार कारण हे एकवचनी आहे. शीतल काय एकवचनी म्हणून एस लागणार. Sheetal brings clothes. Sheetal brings clothes. Sheetal काय आणते? कपडे आणते. अशा प्रकारचे आपल्याला एका क्रियापदापासून कितीही वाक्य बनवता येतात. एका क्रियापदापासून कितीही वाक्य बनवता येतात. तुम्हाला असं वाटलं की दहा बनवू, दहा बनवता येतात. तुम्हाला वाटलं पन्नास बनवू, पन्नास बनवता येतात. तुम्हाला वाटलं शंभर बनवू, शंभर बनवता येतात. दहा, वीस, तीस, पन्नास, साठ, सत्तर, शंभर कितीही बनवता येतात. फक्त क्रियापद बदलायचं नाही, बाकी सगळं बदलायचं. तुम्हाला कितीही वाक्य बनवता येतात. तसेच आता आपल्याला आणतो, आणतेस याच्यापासून वाक्य बनवता येतात. पुन्हा राजू, राजू असेल राजू आणतो, ती मुलगी असेल ती आणते, किंवा सगळेजण असेल की आम्ही आणू, किंवा आज्ञार्थी वाक्यामध्ये आण किंवा आणा, किंवा मग अनेक वचनी असेल तर आणतात किंवा आणते, आणतोस, अशी याच्या प्रकारे सुद्धा वाक्य बनवता येतात. अशा प्रकारे आपल्याला क्रियापद न बदलता आपल्याला अनेक प्रकारची वाक्य तयार करता येतात. अशा अनेक प्रकारची वाक्य आपण तयार केलेली आहेत आणि अनेक प्रकारची वाक्य आपल्याला तयार करता येतात. क्रियापद न बदलता कर्म व सब्जेक्ट बदलून आपल्याला अनेक प्रकारची वाक्य करता येतात. अशी भरपूर वाक्य करता येतात. तुम्ही सराव करा, अनेक प्रकारची वाक्य बनवा, घरी सराव करा, प्रॅक्टिस करा, तुमच्या मनाने क्रियापद घ्या आणि तुम्ही अशी अनेक प्रकारची वाक्य बनवून पहा, तुम्हाला जरूर येतील. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, वारंवार पहा. व्हिडिओ वारंवार पहा, पाहिल्याने पूर्ण पाहिल्याने तुम्हाला समजून जाईल, कळून जाईल. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ज्यानं कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. आणि आपले दोन चॅनल आहेत, एक Jay Malhar information and other, दुसरं आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पहा. मनोरंजक व्हिडिओ आहेत, शैक्षणिक व्हिडिओ आहेत, मजेदार व्हिडिओ आहेत, गमतीदार व्हिडिओ आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या बाबीचे, वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या माहितीचे व्हिडिओ आहेत, सर्व बाबीचे आपले व्हिडिओ आहेत. तुम्हाला मजा येईल, तुमचा अभ्यासही होईल, तुम्हाला ज्ञान मिळेल, तुमची मजाही होईल, तुमचं एंटरटेनमेंट होईल, तुमचं म्हणजे एंटरटेनमेंट होईल, तुमची मनोरंजन होईल, सगळंच होईल. तुम्हाला सगळं काही भेटेल आपल्या व्हिडिओद्वारे, तुम्हाला सर्व काही भेटेल. तुम्ही आपले व्हिडिओ जरूर पहा, व्हिडिओ जरूर पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. तसेच आपलं ट्युशनसुद्धा आहे, ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस हे आपलं ट्युशन आहे. ज्यांना कोणाला ट्युशनला पाठवायचं आहे त्यांनी जरूर आपल्या ट्युशनला पाठवावं. आपल्याकडे इंग्रजी, गणित, मराठी या विषयाचे बेसिक दणदणीत टणटणीत शिकवलं जातं, परफेक्ट केलं जातं, बेसिकही शिकवलं जातं, पुस्तकातलंही शिकवलं जातं, सर्व प्रकारचं आपल्याकडे शिक्षण आहे. बेसिक आहे, स्पर्धा परीक्षेचे ट्युशन आहे, सगळं प्रकारची बाबतीत आपल्याकडे ट्युशन आहे. म्हणून ज्यांना कोणाला ट्युशन लावायचं आहे त्यांनी ट्युशन जरूर लावावं, जरूर आपल्या लेकराला ॲडमिशन घ्यावं. उन्हाळी बॅचसुद्धा चालू आहे. उन्हाळी उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपलं ट्युशन चालू राहतं. आपलं ट्युशन कधीच बंद नसतं. उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपलं ट्युशन चालू आहे. किरकोळ समजा पाच दहा दिवस सुट्ट्या दिल्या तर दिल्या जातील, मात्र आपलं उन्हाळ्यातसुद्धा ट्युशन चालू राहतं. आपलं नेहमी ट्युशन चालू राहतं. म्हणून आपलं चांगलं दणदणीत टणटणीत ट्युशन आहे. ज्यांना कोणाला ट्युशन लावायचं जरूर लावा. आपला संपर्क आहे पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस, पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस हा आपला फोन नंबर आहे. यावर संपर्क साधा आणि आपल्या पाल्याला ट्युशनला जरूर पाठवा. आपल्या पाल्याला ट्युशनला जरूर पाठवा. आपल्या ट्युशनचा पत्ता राहुल कॉलनीची पाटी, ओंकारेश्वर नगर ओंकारेश्वर नगरच्या समोर, संकेत हॉस्टेलच्या अलीकडे, नागेश कॉम्प्लेक्समध्ये आपली ट्युशन आहेत. म्हणून जरूर पाठवा, जरूर पाठवा, जरूर पाठवा. आपल्या आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना ट्युशनला जरूर पाठवा. एक पुन्हा एकदा पत्ता सांगतो, नागेश कॉम्प्लेक्स, राहुल कॉलनीची पाटी, ओंकारेश्वरच्या ओंकारेश्वर नगरच्या समोर, नांदेड, नांदेड नांदेडला आपले ट्युशन आहेत. आणि आपला संपर्क नंबर पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस. धन्यवाद.